जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही.
जगद्गुरू संत शिरोमणी तुकाराम महाराज यांचा जयंती उत्सव सोहळा 2 फेब्रुवारी रोजी अखंड महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यात साजरा झाला. नुकतंच कुंभाशिव पडघा, भिवंडी, जिल्हा ठाणे येथे मोठ्या धीमाकात हबप पुंडलिक महाराज, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी आरती गोरले आणि असंख्य समाजबंधू भगिनींनी तुकाराम महाराजांची जयंती उत्सव साजरा केला. कुंभाशिव पडघा या पंचक्रोशीतील ग्रामस्थ, तालुक्यातील सर्व संत मंडळी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारंपरिक यावेळी अभंग कीर्तन, त्याचप्रमाणे जिजाऊ वंदना घेऊन या आणि पालखी सोहळा दिंडी याच्या माध्यमातून ही जयंती साजरी करण्यात आली. समाजामध्ये प्रबोधन करणारे आपल्या अभंगवाणीतून कर्मकांड, जुन्या चालीरीती, अंधश्रद्धा याच्यावरती प्रहार करणारे जगद्गुरू तुकोबाराय या नव्या पिढीला समजावे, त्यांचे अभंग कळावेत आणि त्यांनी केलेलं कार्य जनमानसापर्यंत पोहोचावं यासाठी हा जयंती सोहळा गेल्या अनेक वर्षापासून साजरा करण्यात येतो. कुंभाशिव पडघा ग्रामस्थांचे खरोखर कौतुक. त्यांनी आपली वारकरी संप्रदायाची चळवळ अशी अखंडपणे चालू ठेवावी आणि येणाऱ्या पिढीला वारकरी आणि संत मंडळी यांचं साहित्य समजावं म्हणून असे उत्सव नेहमी साजरे करावेत. या निमित्ताने तुकाराम महाराजांचं कार्य आपल्या नव्या पिढीला समजावं म्हणून ह्या केलेला हा उपक्रम खूप कौतुकास्पद आहे. सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचे खरोखर आभार. जय तुकोबा, जय शिवराय. धन्यवाद.
भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजा माऊली गे तुला वंदनाई, जिजा माऊली गे तुला वंदनाई. नावंदितांना सुखी अंगण, खरा धर्म आता
शिवाचाच
पायी. जिजा माऊली गे तुला वंदनाई, जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुला वंदनाई, तुला वंदनाई.